काय प्रत्येक जण म्हणतो आमची जागा गेली, आमदारकीची जागा गेली, आमदारकीची जागा गेली. कोण जबाबदार? जबाबदार कोण? संतोष थेराडे तुमच्यापासून सर्वांनी, बाळा कदमपासून सर्वांनी, विनोद झगडेपासून सर्वांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की इथली जागा घालवली कोणी? कसल्या करताय गोष्टी तुम्ही? तुम्ही घालवली जागा ही. स्वतःला प्रश्न विचारा, ही जागा घालवलं कोणी आमदारकीची? आता वाट बघावी लागेल वर्षानुवर्ष तुम्हाला. अशी चूक केली 2004 साली पक्षानं, त्यावेळेला एकदा जागा हातातून गेली, गेल्या वेळेला गेली. पवार साहेबांनी स्वतःहून ही जागा आपल्याला दिली होती, त्यांच्या पक्षालाही जागा गेली नव्हती. पवार साहेबांनी ही जागा आपल्याला दिली होती. आणि आठवतं का बघा, पवार साहेबांशी चर्चा करून आपण या ठिकाणी बैठक घेतली होती, साधी बैठक बोलावली होती. त्यावेळेला सुद्धा जुने जाणते लोक असे सभागृहामध्ये गोळा झाले होते एका ईर्षेनं, जिद्देनं की पुन्हा एकदा चिपळूण तालुका विधानसभेवर शिवसेनेचा भगवा ध्वज फडकवायचा म्हणजे फडकवायचा. हे एका विचारनं सगळे एकत्र आले होते. कोणा कोणाला पाहिजे होती शिवसेनेची जागा? कोणा कोणाला पाहिजे होती? कोण गेला आणि कोण आला ह्याची चर्चा करण्यापूर्वी ज्या वेळेला ते होते तेव्हाच ते शोधत होते एक एक घर, एक एक घर ते तेव्हाच शोधत होते की आता मला कोण काय देतोय, मला सुरेश कदम काय देत आहेत, मला आणखीन कोण दुसरा रोहन बने मला काय देतोय, भास्कर जाधव काय देतोय, आणखीन कोण काय देतोय, ह्याचं शोधकाम जे चाललं होतं ते इथं काय तुम्ही तालुक्यामध्ये गपचूप मिटिंग घेत होतात आणि देवरुखवाल्यांनी संगमेश्वरवाले सांगत होते की आम्हाला फक्त उमेदवारी नको तर आम्हाला उद्याचा आमदार हवाय. हे संगमेश्वर देवरुखवाले सांगत होते, आम्हाला फक्त उमेदवारी नको. खरं तर तो संगमेश्वरचाच अधिकार होता. तीन तीन वेळा चिपळूणला तिथली उमेदवारी मिळाली होती, त्यामुळे या वेळेला ती उमेदवारी संगमेश्वर देवरुखला मिळायला पाहिजे होती. पण संगमेश्वर देवरुखला फक्त उमेदवारी मिळाली नसती, मिळाली असती, पण ही निवडून यायचं असेल तर शेवटी इथं चिपळूणचाच उमेदवार पाहिजे होता, दुसरा पर्याय नव्हता. आणि म्हणून संगमेश्वरवाले सगळे घसा फोडून सांगत होते की चिपळूणमधूनच उमेदवारी जाऊ द्या आणि ती भास्करराव जाधवांना जाऊ द्या. कोण जाऊन देवरुखनी संगमेश्वरमध्ये जाऊन सांगत होतं की आम्हाला चिपळूणवाल्यांना उमेदवारी नको.
कोण सांगत होतं? हे जगजाहीर आहे. ते वर्तमानपत्रात छापून आलं, ती भाषणं या ठिकाणी क्लिपच्या रूपाने व्हायरल झाली. का पदाधिकारी पेटून उठले नाहीत? भास्कर जाधव तर असं म्हणाला नव्हता ना की मला उमेदवारी पाहिजे म्हणून. भास्कर जाधव असं कधीच म्हणाला नव्हता. भास्कर जाधव एवढंच फक्त सांगत होता की ही शिवसेनेची जागा आहे, शिवसेनेकडे राहिली पाहिजे. कुठल्या निष्ठेच्या गोष्टी करायच्या, कुठल्या निष्ठेच्या गोष्टी करायच्या? इथं दुकानं उघडली होती, कोण अधिक मला काय देतोय? आहे तिथे सगळे बसले, सुधीर भाऊ तुमच्यापासून सगळी मंडळी आपण एकत्र काम केलेले लोक. कुठला पैसा होता हो आपल्याशी? आणि आज तरी कोणाशी पैसा आहे? कोणाशी पैसा आहे? जे आज विचारता हरामखोर जे बोलतात की आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पैसे देऊ, आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला काम देऊ. अरे यांच्या बापदाद्याच्या प्रॉपर्ट्या होत्या काय? त्यांच्या बापदाद्याच्या प्रॉपर्ट्या होत्या? अरे पैसे ज्यांनी कमवले हे सगळे पैसे शिवसेनेच्या जीवावर पैसे कमवले, शिवसेनेच्या जीवावर कमवले. आणि ते पैसे आज शिवसेना संपवायला ते वापरतायत. त्या पैशाचा बाजार त्यांनी शिवसेना संपवायला मांडला. आम्हाला दुःख नाही, आम्ही पैसे कमवले नाही याचं काही मला दुःख नाही, काडीचं दुःख नाही.